भुजबळ साहेब यांना जवळजवळ आपण माल दिलेला होता अडीच महिन्यापूर्वी लाल कांद्यासाठी आणि हा जो त्यांचा प्लॉट आहे बघू शकता इतका इतकं फुल अतिवृष्टी झालेली आहे चालू वर्षी जर बघितलं तर सहा ते सात महिन्यापासून सतत पाऊस असून पावसा पावसाळी कांदे हे बऱ्याच शेतकरी बांधवांचे जमलेले नाही आहेत तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की अडीच महिन्यापूर्वी त्यांना खत दिलेलं होतं आणि आज हे कांदे काढायला आलेले आहेत आणि जर प्लॉट बघितला तर एकही कांदा पातळ झाले आणि असा परिणाम झालाय का ते योग्य असं खत त्या कांद्यांना मिळालं आणि त्याच्यामुळं मर रोग झाला नाही चांगली झाली आणि बाकीचे आता प्लॉट शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत ज्यांनी रासायनिक खत टाकलेत त्यांचे काय अजून कांदा नाही त्यांनी खाली कांदा दिसत नाही तुमच्या बरोबरीच्या आताच्या हवामानाने वरून घेत त्यांनी ते कांदे खालात झाले खालच झाली या काळ कशा गोय ना आपलं भांडवल जर उभं राहील म्हणजे बघू शकता आहे की चालू वर्षी जर परिस्थिती जर बघितली तर रासायनिक खतावरचे कांदे अजून जमिनीत तयार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस बंद झाल्यानंतर खूप प्रमाणामध्ये दैवड पडलेलं आहे धुका आलेलं आहे त्याच्याने भरपूर प्रमाणामध्ये कांदे करपा आलेलं आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी रासायनिक वापरलेले आहेत त्यांचे कांदे आताही खाली कांदा तयार झाले नाही यांच्याबरोबरीचे आणि करप्याने ते कांदे गेलेले आहेत तर आज बघू शकता यांचे कांदे जे आहेत त्याला पांढऱ्या मुळांची संख्या पण भरपूर आहे आणि कांद्याची बऱ्यापैकी साईज झालेली आहे कारण की तुम्ही आता हे खत टाकल्यानंतर तुम्ही इतर काय वापरला नाही काहीच नाही वापरलं काहीच नाही त्याच्यावर दोन फवारणी झाल्या बरसे नाशक आणि औषधच बाकी काहीच दुसरं काहीच केलं नाही खर्च एक रुपया खर्च दुसरा वाढवला सुद्धा तुमच्या व्यतिरिक्त नाही त्याचं कारण काय नंतर तुम्ही सतत पाऊस असल्यामुळं गवात काढता नाही आलं गवात काढता आल्यामुळं आणि हा पूर्ण डोस झाला बघू शकता सहा गोण्याचा पूर्ण डोस झाला आणि त्याच्यानंतर सतत पाऊस असल्यामुळे त्यांना परत शेतामध्ये येता आलं नाही कारण की कांद्याला जे आपण जांभळतो कांदे निन्नी करतो त्याच्यानंतर एखादी डोस टाकत असतो सेकंड डोस तर तो सेकंड डोसच झाला नाही कारण की सतत पाऊस होता आणि आता पण राम जर बघितलं तर ओलच आहे खाली जर बघितलं तर आणि हे कांदे जे आहेत हे अडीच महिन्यापूर्वी आपण पावसाळी कांद्यासाठी खत दिलेलं होतं आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचे कांदे जर बघितले तर म्हणजे शेतातच कांदे त्यांचे राहिलेलेच नाही गेले की थे। आता त्यांचे काय परिस्थिती वाटते लोकांचे जे कांदे लागवड केले त्यांचे किती टक्के कांदे गेले वाप्यात त्यांचे म्हणजे दे झालं नाही त्यांचे पोषण नाळ उभे आज आणि वरून आता या ड्रायव्हरांनी ते पूर्ण टोटल आणि पातळ किती पडले त्यांचे पातळ नाही वाकणी झाले ते नाही मारलं म्हणजे शंभर टक्के तुमचे कांदे जगले पातळ नाही पडले वाफ्यामध्ये आणि कांद्याचा आज साईज झालेली जवळजवळ पंधरा दिवसामध्ये कांदे निघतील निघतील